नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे नऊ क्विंटल, किमान दर आहे एकोणीस एकोणीस हजार रुपये, कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड. आवक आलेली आहे दहा क्विंटल, किमान दर आहे दहा हजार सातशे, कमाल दर आहे अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली अठराशे एकसष्ट क्विंटल, किमान दर आहे दहा हजार रुपये, कमाल दर आहे बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बसमत, जिल्हा हिंगोली. आवक आलेली सहाशे एक्कावन्न क्विंटल, किमान दर आहे दहा हजार पन्नास, कमाल दर आहे तेरा हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे रुपये.